विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा झाली की लगेच तुम्ही वाट बघतात कधी एकदा आम्हाला उत्तरपत्रिका मिळेल. आज तुमची ती प्रतीक्षा आम्ही पूर्ण करणार आहे. कालच तुमच्या सगळ्यांची घटक चाचणी परीक्षा झाली. आज तुमचे पेपर तपासून मी आणलेले आहे. खरं तर प्रश्नपत्रिका ही हीच आणि उत्तरपत्रिका ही हीच, असा हा सोपा पेपर होता, काही टेन्शन नव्हतं. असं नाही की बाबा प्रश्नपत्रिका वेगळी आणि उत्तरपत्रिका वेगळी, किती सोपं होतं. आणि 20च मार्काची परीक्षा होती, 40 मिनिट वेळ होता, नुसतं रिकाम्या जागा, फिल इन the blanks, प्रश्न बघायचा, खुटुकून उत्तर लिहिलं की झालं एक मार्काचं काम. एवढा सोपा पेपर होता मुलांनो, इतका सोपा पेपर, आणि जे शिकवलेलं आहे सगळं तेच त्याच्यात आलं होतं. तरी सुद्धा काही विद्यार्थी हे नापास झाले. मला आश्चर्य वाटतंय की वर्गामध्ये आम्ही सतत सतत सांगतो की विद्यार्थ्यांनो काही अडचण असेल तर बोला, विचारा. एवढंच नाही, तुमच्या सगळ्याच्या मोबाईलवर सुद्धा मेसेज पाठवलाय, काहीही अडचण असल्यास संपर्क करा, बोला, म्हणले की नाही. एवढं करून सुद्धा आता बघा, हा कालच पेपर झाला, प्रश्नपत्रिका दिली आहे, तर ह्याच्यामध्ये एक नग असा आहे विद्यार्थी की चुकून त्याला प्रश्नपत्रिका फक्त समोरच आली आणि पाठीमागचं पान त्याला कोरच आलं, चक्क कोरं. तर आता मला सांगा बालमित्रांनो, आता मी त्याचं नाव सांगणार नाही, पण हे जे कोणी विद्यार्थी आहे त्याचं काम नाही. सर मला प्रश्नपत्रिका आली आहे, पण सर समोरून सगळं आलंय हो, सर पाठीमागून काहीच नाही आहे मला, मला प्लीज दुसरी प्रश्नपत्रिका देताल का, असं म्हणायचं काम आहे की नाही? मग तुम्ही शाळा शिकायलात म्हणजे काय शिकायलात बालमित्रांनो? अरे तुम्ही जर स्वतः जर बोलू शकत नाहीत, तुमची काय अडचण आहे ते जर तुम्ही सांगू शकत नाही, तर तुम्ही शाळा का शिकायला? चार म्हशी घ्या आणि म्हशीच्या पाठीमागं जा. म्हशी बी बोलत नाही तर तुम्ही बोलत नाही. वाईट वाटत. आम्ही इकडे तळमळीनं आमचं रक्त आटवून तुम्हाला शिकवायलो आणि वर्गामध्ये पोरं बोलत नाही. एवढा सोपा पेपर, प्रश्नपत्रिका ही तीच आणि उत्तरपत्रिका ही तीच. भली मोठी जागा, किती छान छान आहे, सगळं टेन्शन, काही टेन्शन नाही.
अरे सोडून द्या, हे आठवीच सोडून द्या, सातवीचा प्रश्न आला होता एक. सातवीच्या पुस्तकातला प्रश्न आला होता तर ते सुद्धा उत्तर लिहिता आलं नाही. आता काय बोल, काय अशा मुलांना काय करावं? भगवान शंकर जर असते नाही तर नक्कीच त्यांनी तिसरा डोळा उघडला असता. बोलतच नाही पोरं. अरे लाज वाटू द्या, तुम्ही भारतामध्ये राहतात, महात्मा गांधीजी आपले राष्ट्रपिता आहे. त्यांनी जर इंग्रजांच्या समोर बोलले नसते तर आज आपल्याला स्वातंत्र्य मिळालं असतं का? स्वामी विवेकानंदांनी ज्या वेळेस अमेरिकेमध्ये तिथं गेले होते त्यावेळेस अमेरिकेमध्ये तिथं गेल्यानंतर त्यांनी जर तिथं जर बोलले नसते तर आपली भारतीय संस्कृती पुढे गेली असती. शिका जरा. महाराष्ट्र आपली संतांची भूमी आहे. संतांनी ज्ञान दिलं, बोलले म्हणून आज आपण ज्ञानवान झालो. ज्ञानेश्वरीच नसती तर आपण काय पारायण केलं असतं? ते बोलले म्हणून आपल्याला ज्ञान मिळाले. मग तुम्ही बोलणार कधी? का बरं तुम्ही वर्गामध्ये शिकवताना प्रश्न विचारत नाही? कधीतरी बोला. अरे किती सोपा प्रश्न आहे. आता ह्याच्यातला एक तर प्रश्न असा आहे, show the following numbers on the number line. किती सोपा प्रश्न आहे. नंबर लाईन काढायची, फुटुकून मध्ये झिरो लिहायचा, इकडल्या बाजूला पॉझिटिव्ह, इकडं निगेटिव्ह नंबर, संपला. किती सराव घेतलाय, किती शिकवलंय. एवढं शिकवून सुद्धा जर तुम्ही अभ्यास करत नाही तर मग काय करावं सांग, काय करावं सांग. एकच प्रश्न नाही, असे कितीतरी प्रश्न आहेत. अरे आता हो का, हे तर प्रश्न तर सेम टू सेम पुस्तकातला आलाय, जशाच तसं. काय म्हणलंय? Name of an altitude, name of median, जशाला तसं नुसतं तिथं लिहायचं सेगमेंट PS, segment PT, एवढंच लिहायचं रे. एवढं सुद्धा लिहिलं नाही रे पोरांनी. काय करावं मला सांग, काय करावं? अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, सराव करा. अरे टाइम टेबल लिहून दिला होता का नाही तुम्हाला सांगा? टाइम टेबल लिहून दिला. मुलांनो आज हे अभ्यास करा, उद्या ते अभ्यास करा, परवा ते अभ्यास करा, सांगितलं होतं की नाही? एवढंच नाही तर टाइम टेबलवर तुमच्या आई वडिलांच्या सह्या सुद्धा आणा म्हणलं होतं की नाही? म्हणलं होतं की नाही? मग आता काय करावं? बैलगाडीला जसं बैल असतेत ना, कासरा हातात असते, त्या बैलाचा इकडला कासरा वडते, इकडला कासरा वडला की बैल इकडे वळते. पुन्हा रस्ता असा झाला, इकडला कासरा वडते, इकडला कासरा जेव्हा वडला, वडल्यावर सुद्धा ज्या वेळेस बैल वळत नाही त्यावेळेस त्याला चाबुक एक धक्का दिला की बैल लगेच असं लगेच वळते.
ठेवायचं का आम्ही चाबूक आता? म्हणजे तुम्ही काही तर मार खायला आणि आम्ही काही तर मार द्यायला आलो. अरे मग तुमच्या डोक्यात पडणार कधी प्रकाश? जगामध्ये कोण भेटणार आहे तुम्हाला एवढं तळमळीनं चांगले शिकवणारे शिक्षक भेटते, फक्त तुम्हाला दुसरं कोणी शिकवत नसतंय आणि तुम्ही त्यांचं ऐकत नाही. आणि जे मुलं ऐकत त्यांचं कल्याण होतंय. काय उपयोग आहे आता मला सांगा, ह्याला 0 मार्क पडले, काय उपयोग आहे सांगा? अब काहे का रोना जब चिडिया चुग गई खेत. आता वाटायला का नाही सगळ्यांना, नाही बाबा सर जे सांगायले ते खरंच बरोबर आहे, नाही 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 आता घरी गेल्यावर अभ्यास करतो, नाही नाही अभ्यास करतो, असं वाटायला का नाही सगळ्यांना? आता सगळ्यांना आता हीच भावना कायम ठेवा बाळांनो, कायम ठेवा. प्रत्येकाला वाटतंय वर्गामध्ये सर शिकू लागले, वर्गामध्ये सरांनी शिकवलं की असं वाटतंय असं अंगामध्ये संचारतंय आणि आता मी घरी जाऊन अभ्यासच करणार. पण पुन्हा काय होतंय, वातावरण बदलतंय. हळूच कुणीतरी ए गण्या चल रे क्रिकेट खेळायला, झालं ह्याचं दिस पुढंच. ए पप्प्या बॅट घेऊन ये ना, झालं झालं, असं काहीतरी ऍक्शन झाली की झालं, तुम्ही डिस्टर्ब होतात लगेच. मित्रांनी आरोळी ठोकली, मित्रांनी बोलवलं, झालं लगे ह्याचं सगळ्या वर्गात शिकवलेलं, आम्ही एवढं तळमळीनं शिकवायलो, सगळे टीचर सगळे सर इथं एकाग्रतेनं अभ्यास करून येऊन तुम्हाला शिकवते, ते गेलं सगळं पाण्यात एका क्षणात. बसतंय कोणीतरी तुमच्या बाजूला मोबाईल घेत, झालं तुम्ही अभ्यास बिभ्यास सोडून झालं त्या मोबाईलमध्ये. मित्रासोबत तरी खेळायला जा, मोबाईलमध्ये तरी बघ, नाहीतर टीव्ही तरी आहेच. दुसऱ्याने टीव्ही लावलेला असते तर आपण जाऊन बघत बसते टीव्ही. बघा आमचं सांगायचं काम आहे, आज आम्ही तुम्हाला सांगायलो, पण कोणे एकेकाळी आम्ही पण अभ्यास केला नाही म्हणून आम्ही इथपर्यंत आहे. आम्ही जर अजून छान अभ्यास केला असता तर अजून ह्याच्यापेक्षा पुढं गेलो असतो. म्हणून असं वाटतंय की आमचं थोडं बहुत नुकसान झालं. आता सध्या आम्ही आनंदी आहेत. तुमच्यासारख्या लहान मुलांमध्ये आम्ही परमेश्वर बघतो, आम्हाला आनंद आहे. पण असं वाटतंय की तुमचं कुणाचं नुकसान होऊ नये. मग सगळे जण सांगितलेलं ऐकणार?
का नुसतं तुम्हाला असं वाटायलंय की सर आपलं वर्गामध्ये बडबड बडबड करतेच आणि बडबड बडबड करून मग तुम्ही फक्त वर्गात ऐकायचं, वर्गात ऐकणे आणि पुन्हा विसरून जाणे. सगळ्यात वाईट मला असं वाटतंय बालमित्रांनो, तुम्ही तुमच्यापैकी काही जण, वर्गामधले काही जण आई आणि वडिलांना उलट बोलते. आई, वडील, आजी, आजोबा ह्यांनी जर काही काम सांगितलं चक्क उलट बोलते. असं करू नका. सगळ्यांनी सांगितलेलं ऐका, सगळ्यांचे आशीर्वाद घ्या. जर तुम्ही सगळ्यांचे आशीर्वाद घेतलात तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा सरस्वती प्रसन्न होईल. आणि एकदा जर सरस्वती प्रसन्न जर झाली तर ऑटोमॅटिक लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होईल. म्हणून आमचं सांगायचं काम आहे, आम्ही सांगतो. असा राग यायलाय एकेकाचा, असं नाक धरून खट चपटात द्या वाटायला, पण उपयोग काय? चापट देऊन जे होणार आहे त्याच्यापेक्षा आम्ही थोडस आज समजून सांगून बघायला बदल होते. बघा तुमच्यात काही बदल झाला तर करा. आमचं काम आहे सांगायचं. वाईट वाटतंय रे, अवघड प्रश्न चुकला तर काही नाही, पण सोपा प्रश्न चुकू नका. उभा टाका सगळेजण. सगळेजण अभ्यास करणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये आता प्रथम सत्र परीक्षा फक्त 10 दिवसावर आली आहे आणि प्रथम सत्र परीक्षेचाही टाइम टेबल लिहून दिलाय की नाही? त्या टाइम टेबल प्रमाणे अभ्यास करा, एक मिनिट सुद्धा वाया घालवायचा नाही. कळाला सगळ्यांना? सगळेजण आपल्या दप्तरावर हात ठेवा आणि दप्तरावर हात ठेवून मनातल्या मनात शपथ घ्या की मी विद्या देवतेची शपथ घेतो की आजपासून मी अभ्यास करेन. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेस रायरेश्वराच्या मंदिरामध्ये प्रतिज्ञा केली होती, अगदी तशीच प्रतिज्ञा तुम्ही करा की मी आज शपथ घेतो की प्रथम सत्रामध्ये पैकीच्या पैकीच मार्क घेईन, दररोज 5 तास पाठांतर करा. घ्या शपथ, डोळे बंद करून मनातल्या मनात शपथ घेतली असेल तर हळूच खाली बसा. बसा. एवढं जरी शिक्षकांचं तुम्ही ऐकलात तुमचं सगळ्यांचं कल्याण होईल. समजलं? बसा.